नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणाऱ्या मस्तपैकी बारक्या पोरांना आवडणारा चटपटीत पदार्थ, तो पदार्थ दिसायला बी मस्त दिसतोय, सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय आणि कधी एकदा ते पदार्थ खाऊ असं सगळ्या बारक्या पोरांना वाटत असते. म्हणून आज सगळे आमच्या घरातले का नाही बारक्यापासून ह्या सगळ्या मोठ्या कन्या पण आज उपस्थित आहेत. त्यामुळे मंडळी चला आता येळ घालवायला नको, करूयात आजचा रेसिपी नेमकं काय आहे की नाही ते तुम्हाला सांगतो. बटाट्यापासून मस्त का नाही बटाटा कांडी बनवणार आहे. आता कोण काय काय त्याला वेगवेगळ्या पदार्थ नावानं ओळखतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आमचा मल्हार बी आज उपस्थित झालाय. आई बोलवाल्या बघ, हाय का आई बोलवाल्या म्हणलं लगेच बघते.
मल्हार हाय, हा तुला पण खायचंय?
हा चालतंय. ह्यो बी गडी आज लय खुश आहे, हाय की नाही? तुम्हाला भेटल्यावर याला बी आनंद होत असावा कदाचित, म्हणून एवढा खुश आहे बघा. चला कारभार नाही, आता करायला सुरुवात करतेस, चला मग.
हो होय चालतंय की. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची कांडी. तर बटाट्याची कांडी बनवायला काही जास्त साहित्य वगैरे काय लागत नाही, कमी साहित्यात आणि झटपट होणारी रेसिपी आहे. त्यामुळं आमची समृद्धी आणि मोनू तर इथनं उठणारच नाही. तर त्यासाठी आम्ही इकडं चुलीवरती ना अगोदरच आपण बटाटा शिजायला ठेवलेलेच आहे. तर आता आपण ते बटाटा शिजले का बघूयात. बघा आता आपण झाकण काढूया. बघा आता मस्त आहे ना शिजत आहे. तर आता आपल्याला बटाटा शिजले का नाही बघायचं. बघा चांगलं असं बटाटा सुद्धा शिजलेले आहे. तर आता आपल्याला हे खाली काढून घ्यायचंय. तर आता आपण आहे ना बटाटा सोलून घेऊया. सगळं आपल्याला वरचं साल काढून घ्यायचंय. पण वेगवेगळे पदार्थ बनवला ना लहान मुलांना पण आवडतोय, त्यामुळे असं आपण वेगवेगळे पदार्थ बनवायचं. नुसतं आपण बटाटा हे ते म्हटलं की भाजी वगैरे केलं तर आवडीनं नाही खात, त्यामुळे असं आपण वेगवेगळे पदार्थ बनवलं की मस्त सगळे आवडीनं खातील, सांगायला पण लागणार नाही. सगळं बटाटा सोलून घेतलेले आहे. आता आपण इकडे किसणी घेतलेली आहे. किसणीचा आहे ना आपण चांगलासा बटाटा आहे ना सगळं आपण किसून घेऊया. म्हणजे किसून घेतल्यामुळे ना एकसारखंच सगळं बारीक पडतंय, त्यामुळे आपल्याला किसून घ्यायचंय. मी इथे चार बटाटे घेतलेले आहे, सगळं ह्या पद्धतीने किसून घेणार आहे. सगळं चांगलंसं असं आपल्याला हे किसून घ्यायचं. हे बघा आता आपण इकडे आहे ना बटाटा चांगलं सगळं किसून घेतलेले आहे, असं पूर्ण बारीक झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना आपण इकडं लाल मिरची पावडर घालूया. आपलं अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने ह्या डंकामध्ये कुठले आपले लाल मिरची पावडर आहे एक अर्धा चमचा बरंच घालायचं आहे. आणि तुम्हाला पण लागलं तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय. तर आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि इकडे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, कॉर्नफ्लॉवर घालूया. ते आपण चांगलंच आहे ना सगळं आपल्याला हे बटाटामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे.
चांगलं असं सगळं एकजीव व्हायला पाहिजे. असं या पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचं. सगळीकडे मसाला सगळं पीठ वगैरे लागायला पाहिजे. मग असं आपल्या या पद्धतीने ना चांगलं असं सगळं असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण बटाटा आणि कॉर्नफ्लॉवर वगैरे सगळं असं एकजीव व्हायला पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला चांगलं असं हे मळून घ्यायचं. आता आपण असं मळून घेतलेले आहे. आता आपण थोडं थोडं ह्यातलं गोळा घेऊया. असं या पद्धतीनं असं आपल्याला हातामध्ये घेऊन आहे ना असं उभं आपण कुरकुरे वगैरे कसं आणतो ना त्या पद्धतीने आपल्याला असं आकार द्यायचा आहे. हे बघ, हम्म बघ आता आपण या पद्धतीने ना चांगलं असं आपण इकडं तयार करून घेतोय सगळं. एकदाच आपण सगळं तयार करून घ्यायचं आणि एकदमच आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे बघू शकताय ह्या पद्धतीने मी सगळं इथं तयार करून घेणार आहे. हे बघा आता आपण इकडे आहे ना सगळं असं तयार करून घेतलेले आहे आणि इकडं चुलीत जाळ सुद्धा करून घेतलेले आहे. चुलीत आपण एक भांडं ठेवूया आणि ह्यामध्ये घालूया आपण तेल. इकडं तेल घालते आणि चांगलं असं आपल्याला तेल आहे ना गरम करून घ्यायचंय. देतो देतो लगेच देतो तुला करून. हं? तुला खायचं आहे ना? हा देतो की लगेच देतो. तेल गरम झालं की लगेच तळून लगेच देतो. हे काय ना दोघी जण काय उठणार नाही है ना, खाल्ल्याशिवाय उठणार नाही तुम्ही, त्यामुळं पटकन करून देतो. हा तळून देतो की बाळा. हा आता कच्चा आहे ग, देतो लगेचच देतो. म्हणून तुला पण पाहिजे ना? हा मग दोघींना देतो. हम्म डान्स करायला आमची समृद्धी एवढं खुश झाले आज पदार्थ बघून. काय ग हा ते पाहिजे त्यामुळे नाचतेस का काय? हम्म देतो देतो. हे बघ आता इकडे चुलीवरती तेल गरम झालेलंच आहे. आता आपण तेलामध्ये सोडूया एक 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 एक. असं आपल्याला सुटसुटीत आहे ना एक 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 सोडायचं आहे. हा देतो देतो, तळल्यावर अगोदर तुलाच देतो. हम्म हे बघा असं आपल्याला चांगलंच आहे ना सगळीकडे असं तेलामध्ये सोडायचं आहे. आता आपण एवढं सोडलेले आहे, आता आपण एवढं तळून घेऊया, राहिलेलं आपण नंतर तळून घेऊया. किती बसते तेवढं आपल्याला हे तळून घ्यायचं. थांब की थांब की ते नंतर घालूया की बाळा. हे बघा असं आपल्याला मस्त आहे ना कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचंय. हा सगळं देतो तुला. काय ग हे बघा, असं आपल्याला चांगलं असं सगळं पलटी करून करून आहे ना मस्त लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचंय. आतपर्यंत त्यांना चांगलं असं तळायला पाहिजे आणि वरती मस्त असं कुरकुरीत पण व्हायला पाहिजे. बघूनच असं वाटतं की कुरकुरी सारखंच दिसतंय. असं आपण दुकानात आणण्यापेक्षा ना असं आपण घरात असं बनवून दिलं ना म्हणजे पोरं सुद्धा आवडीने खातील. हे बघ, आता चांगलं असं तळलेले आहे, लालसर पण झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण असं आपल्याला तेल नितळून घ्यायचं. मस्त कुरकुरीत पण झालेले आहे. दिसायला तर मस्त दिसतं, खायला पण मस्तच लागणार आहे. तर आपण राहिलेले सुद्धा आहे ना ह्याच पद्धतीने आपण तळून घेऊया. आणि चांगलं असं आपल्याला हे सुद्धा आहे ना तळून घ्यायचं आहे. मस्त असं कुरकुरीत आणि लालसर होईपर्यंत आणि कमी जाळवरतीच आपल्याला चांगलं असं तळून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत त्यांना चांगलं असं तळला जातो. हा ताम देतो. हे बघा, आता हे सुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. मस्त कुरकुरीत पण झालेले आहे, आत खुसखुशीत आणि वर कुरकुरीत असं हे तयार झालेले आहे. आणि जास्त वेळ लागत नाही, काय नाही, कमी वेळेत झटपट होणारी रेसिपी आहे. आणि लहान मुलांना तर आहे ना हे खूप आवडते. अशा पद्धतीने आपण बनवून दिलं तर. बघा, आता आपण इकडे सगळं मस्त आहे ना तळून घेतलेले आहे. आणि इकडे वाटीमध्ये मी इकडे सॉस सुद्धा घेतलेले आहे आणि त्यांना दिलेलेच आहे. आता मोनूला आणि समृद्धीला आता चालू केलेलेच आहे. म्हणजे त्यांना जरा सुद्धा हे नव्हतं कधी तळून आई देते आणि कधी आपल्याला खायला सुरुवात करू असं झालं. पण इकडं तळून झाले की पटकन त्यांनी चालूच केलेले आहे. कसं झालंय मोनू? सुपर झालंय. तुला आवडले काय? काय कुरकुरे आहे ना? हा कुरकुरे खा तू सावकाश की आपण कुरकुरेच आहे ना, कुरकुरे पाहिजे ना? हम्म, हेच खायचं मस्त लागते ना तुला? हम्म, खावा. तर तुम्हाला याचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.